हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता आज आहे गुरुवार, चाललंय ज्वारी काढायला चाललो आहे आम्ही. बाबा गेल्यात पुढं, मी आणि इकडं कोण आहे आकाश, म्हणजे आमच्या दोन नंबर ताईचा मुलगा आलाय तो. आणि म्हणजे त्यांची आजी वारली होती ना, इकडंच आलाय तो. म्हणजे तिथं दोन दिवस राहिला तिथं गावात, तिथं जवळच आहे त्यांचं गाव, इथं जवळच आहे. मग त्यांनी तिथं राहिलं नाही, इकडे येतो म्हणून आलं आहे. आणि आता ज्वारी काढायला सकाळी माझ्याबरोबर चाललं आहे. चला ज्वारी काढून येतो आम्ही. किती झालं आहे ते पण दाखवतो. ज्वारीच्या रानात आलो आहे आम्ही. बाबा येऊन सुरू पण केलं. खालच्या तिकडचं झालेलं आहे सगळं, इकडे कुठंतरी एक एक आहे, हे पण होतं आहे दोन दिवसात. चला आता आम्ही ज्वारी काढतो. आकाश चला सुरू करूया. इकडच्या रानातलं झालं आता पूर्ण, आणि आता पुढच्या रानात चला. इकडे बघा आकाश पण काढायला लागलंय ज्वारी माझ्याबरोबर. आणि इकडे काय मधल्या रानात पण काढलं ते, इकडं पण काढायला लागलंय. बारकं बारकं ज्वारीचं ज्वारीचं ते खडबा असलेलं काढते. ते लय मोठं असलेलं ते गच्च बसलेलं आहे जमिनीत, तोडून काढायला पाहिजे. छोटं छोटं असलेलं ते सगळं काढायला लागलं ते. सकाळी मी ज्वारी काढून आलो तोवर इकडं धुणं भांडी काम सगळं आवरलेलं होतं. ते कोण केलं आहे म्हणून चला दाखवतो तुम्हाला कोण आलं आहे. आणि आता बघा ते एक वाजलेला आहे, लाईट आलेला आहे. आणि पाणी भर पाणी तेवढं भरायचं होतं, भरून घेतलं. इकडं कपडे भांडी सगळं धुवून वाळलं पण काढून पण ठेवल्या पोरगीनं. म्हणजे आमच्या नंदाची पोरगी आलेलं आहे, ती कॉलेजला असते इथंच. आणि सुट्टी पडलं आहे म्हणून इकडंच आलेलं आहे ती. काल संध्याकाळी आलेलं आहे. मी ऊसपर्यंत सगळं काम आवरलं ते. आणि स्वयंपाक तेवढं करायचं होतं, स्वयंपाक पण येऊन हातपाय धुवून घेतलं, सगळ्याला नाश्ता करून दिला आणि स्वयंपाक झालं, सगळं काम आवरलं आहे. आता एक दीड वाजलेला आहे. चला आता खालच्या ऊसाला पाणी सोडायचं आहे. आम्ही आता तिकडं चाललेलो आहे. बघा हे आहे स्वाती, काल आलेला आहे.
चला आता खालच्या रानात जाऊया. पाणी पण चालू करून सोडलेलं आहे. इथलं पाणी भरून घ्यायला इथं चालू केलंय.
ಹೋಗೋಣ್ರಿ.
हा विचारलं मला जाऊया का म्हणून, तर कसं मराठी जास्त येत नाही त्याला, ती कन्नडमध्ये विचारले जाऊया काय खाली म्हणून. चला म्हटलं मी. आता इकडं पाणी भरून घ्यायसाठी चालू करून सोडलं होतं. इथं पाणी भरून झालेलं आहे, हे बंद करून आता खालच्या उसाला आता गेल्यात त्यांनी, मग आकाश त्यांनी गेल्यात. चला आम्ही पण जातो तिकडंच. मोटर त्यांनी चालू करून सोडल्यात बघा शेततळामध्ये, आणि खाली पण पाणी सोडलेलं आहे. चला जाऊया आता चार वाजेपर्यंत उसाला पाणी सोडायचं. इकडं बघा पाणी सोडलेलं आहे आणि पोरगी ऊस खात बसलेलं आहे. इकडे ह्यांनी पण बसल्या सावलीला, आकाश पण बसलंय. त्याला किती सरे झालेत बघा आता, अजून एवढं आहे, अर्धा पण झालेलं नाही. ऊन तर केवढं लागा लागलंय. ऊन लागलं तर काय करायचं, ते पाणी द्यायलाच म्हणजे उसाला पाणी सोडायलाच पाहिजे. आकाश आणि मी पाणी सोडलेलं आहे, म्हणजे मी थोडं करायचं, आकाश थोडं करायचं, असं करून बाबासनी म्हटलं आम्ही सोडतो आता, आमचं पण काय काम नाही, अगं सगळं आवरलं आहे, तुम्ही जावा म्हणून त्यांना घरला पाठवलेलं आहे. सकाळी पण लवकर उठून ज्वारी तेन काढून आलो. बाबासनी म्हटलं तुम्ही गोळ्या येऊन झोपा जरा, आम्ही चार वाजेपर्यंत आता करतो म्हणून करायला लागलो आहे. आणि व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा, आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज प्लीज सपोर्ट करा. चला लई गरम व्हायला लागले म्हणून पाण्यात बसलो मी पाय ठेवून असं. पाणी तर फास्ट आहे, दोन दोन सरी सोडलेलं आहे आम्ही केलं आहे. आता पाणी आलं इथपर्यंत, अजून एक दोन तीन चार पाच सात सात सरी आहेत. इकडं आकाश पण आहे, ते पण करायला लागले अजून. हम्म. बघा आकाश कसं काम करायला लागलंय. हा तिकडचं घे, तिकडचं. हम्म. ते असं करायचं तेच मला शिकवलंय, कारण त्याला पाणी म्हणजे ते कसं करायचं ते सगळं माहीत आहे त्याला.
चला आता चार वाजलेलं आहे, अजून पाच वाजेपर्यंत असतंय पाणी. जेवढं होतंय तेवढं सोडायचं, अजून पाच सहा सरी आहे. चला पाणी सोडून झालेलं आहे, आता चाललो आहे घरला आम्ही. लाईट पण आहे अजून, पाणी पण आहे. आता वाजले चार वाजलेलं आहे, चार साडेचार वाजले असेल. आकाश ये बाबा. आणि इकडं आवरून आम्ही चाललो आहे जरा गावात. आणि येऊन हातपाय धुवून घेतलं, चहा तेन पिऊन. आता साडेपाच वाजलेला आहे, गावात चाललो आहे आम्ही. गावात म्हणजे पोरगीला जरा दवाखान्याला दाखवून यायचं आणि मला भांगडी भरायचं होतं म्हणून गेलतो आम्ही. आणि तिकडं आमच्या नंदाची सासू वारलं होतं, तिकडे गेलतो मी. मग आल्यापासून पूजाच केलं नव्हतं. ते हातातलं बांगडी नाही असलं तर ते पूजा करायचं नाही, म्हणून मी ते बांगडी काढून दुसरं बांगडी भरलं आणि घरातलं पूजा त्यानं करायचं होतं म्हणून मी असं मेहंदी कलर बांगड्या भरलेला आहे. आणि अंधार झालं इथंच आता आठ वा साडेसात आठ वाजत आले. आणि ते बाबा गेले तिथं पाणी आणायला, म्हणजे फिल्टरचं. आम्ही आलो इकडं दवाखान्यात. बांगडी भरून इतकं चालत तसं चालू आम्ही. आता चाललो आहे घरला. व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.